तर इकडे बघा, मुले शाळेतून घरी आले आणि मस्त असे चित्र काढायला बसले होते. त्यांना अभ्यासाचा कंटाळा आला होता आणि ही शाळेतील जीवनदीपची वहीसुद्धा कंप्लीट करायची होती, त्याच्यामुळे मुलं दोघंही चित्रच काढायला बसले होते. तर बघा, थोडीशी त्यांनी वही कंप्लीट केली आणि आता थोडीशी राहिली होती, तीच तुम्हाला दाखवते मी. प्रयत्न चांगला केला, तुम्ही बघू शकता मस्त असे. आणि आता तो हा चित्र काढणार आहे नुसतं. बघा, त्याने थोडंसं चित्र काढायला सुरुवात करणार आहे तो आता. निसर्गरम्य चित्र आहे ते अगदी. आणि आता तुम्हाला हिची चित्र मी दाखवते. ही सुद्धा वही कंप्लीट करायची, अर्धीशीच थोडीशी राहिलेली आहेत, तीच सुद्धा ही कंप्लीट करते. ते आधी ऑलरेडी काढून रंगवून ठेवलेले आहेत, ते सुद्धा ते दाखवते. तिनेच काढलेले आहेत ते सगळे चित्र. तुम्हाला याच्यातलं कोणतं चित्र आवडले ते कमेंटमध्ये सांगा. आणि जी बाकीची चित्र राहिली होती ती नंतर तुम्हाला दाखवते मी. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, आहो गेलेले आहेत गावी आणि घरात बसून खूप कंटाळा आलेला आहे. तर म्हटलं तर टाईम पण आहे, थोडंसं कुठेतरी बाहेर जावं. बाहेर म्हणजे इकडे तिकडे नाही आहे, इथेच वॉकिंग ट्रॅकवरती जावं आणि तिकडे जर मुलांना पण थोडंसं बरं वाटेल. पण असं आहे की शनिवार असल्यामुळे एका मुलाचा क्लास आहे आणि तो क्लासला जाणार आहे आणि मुलगी आहे तर तिला क्लास वगैरे नाही आहे, तर ती माझ्यासोबत येणार आहे. आणि आता तिकडे जाऊया आपण, तिकडे काय मजा करतोय काय नाही आपण बघूया. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा, आपण जाऊया. मी आवरून वगैरे आता जाणार आहे, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. पुढे गेल्यानंतर तुम्हाला समजेल काय करणार आहोत काय नाही आहे. चला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर त्यांना चित्र काढून खूप कंटाळा आला होता आणि म्हटलं तर टायमिंग पण झाले, 5 ते 5:30 वाजले होते. तर म्हटलं आपण थोडंसं जाऊया. तर तिकडे आम्ही वॉकिंग ट्रॅकवरती गेलो होतो. इथे जे हे मी तुम्हाला साठवलेलं हे पाणी दाखवते. इथे काहीतरी ते वीज वगैरे तयार करतात असं म्हणतात. तिथं मी विचारलं. आणि या वॉकिंग ट्रॅकचा व्ह्यू बघा, मस्त असं छान होता, मस्त वाटलं आम्हाला. आम्ही गेलो होतो तिथे 5:30च्या टायमिंगला आम्ही गेलो होतो. मस्त असं व्यवस्थित होतं. आणि बघा खूप लांब आहे ते, कमीत कमी म्हटलं तर 1-1.5 किलोमीटर असेल. तर मी जाते अधूनमधून असं राऊंड मारण्यासाठी. तर तुम्हाला तर आम्ही बसलो होतो थोडंसं, तर तुम्हाला दाखवते थोडंसं आम्ही इथे. आणि तिकडे भेळवाला आला होता, मग आम्ही भेळ घेतली थोडीशी, तुम्हालासुद्धा दाखवली भेळ. आणि बघा भेळ. नंतर मी घरी आले आणि सकाळचं थोडंसं जेवण शिल्लक होतं, म्हणजे 2-3 चपाती होते आणि ह्यांनी पण नव्हते घरी, त्याच्यामुळे म्हटलं काय स्वयंपाक बनवावं. त्याच्यामध्ये डोक्यात आलं की मस्त झटपट होणार असं आपण तांदळाचं म्हणजे वांगी भात बनवूया. त्यासाठी मी थोडंसं 2-3 वांगे घेतलेले आहेत, एक टमॅटो घेतलेला आहे, एक मस्त मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे थोडीशी, आणि इकडे वाटाणे घेतलेले आहेत. वाटाणे पण मी भाजून त्याच्यामध्ये टाकणार आहे. इकडे बघा एवढंसंच मी थोडंसं कढीपत्ता घेतलेला आहे. 2 कप साधारण मी तांदूळ घेतलेला आहे. थोडासाच मला पण भात बनवायचा आहे, जास्त असं काही बनवायचा नाही आहे, त्याच्यामुळे 2च कप तांदूळ घेतलेले आहेत. इकडे मी तेल वगैरे टाकून फोडणीला दिलेलं आहे. कांदा पहिला टाकलेला आहे, नंतर वरून जिरे वगैरे मिरची असं मी टाकून परतून घेणार आहे. वाटाणे मस्त तेलात असे मिक्स झालून भाजले की नंतर मी वांग्याचे असे हे करून टाकलेले आहेत फोडी. काहीतरी नवीन वेगळं असं म्हणून जसं मसाले भातच बोललो आपण, पण असं वांगी भात, तसं वांगी टाकलेत म्हणून कसं वांगी भात म्हणून मग असं मस्त मी असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकायचे आहेत. तर इकडे बघा भात रेडी आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे, आतुली पण कोथिंबीर वरती आलेली आहे अशा पद्धतीने. आणि असं मस्त पापड वगैरे भाजले आणि मग इकडे जेवायला घेतलं.
आणि मग इथे जेवण करून झाल्यानंतर जे चित्र राहिले होते अर्धी काढायची, ते पूर्ण करायला घेतले थोडीशी, तुम्ही बघू शकता. तर त्यांचे राहिले होते बरेचसे दोघांचे, वही कंप्लीट करायची होती. आणि उद्या संडेच होता, पण संडेला दुसरा अभ्यास असेल आणि हा ब्लॉग तुम्हाला संडेलाच बघायला भेटेल, पण शाळेचा वगैरे अभ्यास असतो म्हणून मी रात्रीची थोडी चित्र जे राहिलेली होती ती मुलांना म्हटलं कंप्लीट करून घ्या. आणि त्यांचा असा हट्ट होता की आमची वही कंप्लीट झाली आहे आणि आता ती आमची वही दाखव असं, त्याच्यामुळे ते ऐकतच नव्हते म्हणून मी वही परत दाखवली. म्हणजे चित्र हे तिने आत्ताच काढलेलं आहेत बघा. तर गाईज, हा सॅटर्डेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला चित्र कोणते आवडले तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला कोणतं चित्र आवडलं, हे निसर्गरम्य चित्र पहिल्यांदा दाखवलेलं ते बघा, आता पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला आवडलं का. बाय.